आज शिक्षक दिनानिमित्त आपण एका आगळ्या वेगळ्या शिक्षकाबद्दल जाणून घेणार आहोत, ज्यांचं नाव आहे वारे गुरुजी. गावच्या पोरांना शाळेची आणि शिक्षणाची गोडी लावणं काय खायचं काम नाही, पण वारे गुरुजींनी एकदा नव्हे तर दोनदा हे शिवधनुष्य लीलया पेललंय. सरकारी शाळेत शिक्षक म्हणून काम करणाऱ्या वारे गुरुजींनी लोकसहभागातून वाबळेवाडीच्या सरकारी शाळेचं रूप पालटलं आणि विद्यार्थ्यांना शिक्षणाची गोडी लावली. पण ज्या शाळेसाठी वारे गुरुजींनी इतके कष्ट घेतले त्याच शाळेत अपहार केल्याचा आरोप त्यांच्यावर करत त्यांचं निलंबन करण्यात आलं. या प्रकरणाची चौकशी केल्यानंतर वारे गुरुजी निर्दोष असल्याचं समोर आलं, तरी त्यांची बदली आदिवासी बहुल भाग असणाऱ्या जालिंदरनगरच्या शाळेत केली. वाबळेवाडीतून बाहेर पडल्यानंतर वारे गुरुजींनी जालिंदर नगरला आपलंसं केलं. त्या शाळेसाठी पुन्हा शून्यातून काम करायला सुरुवात केली आणि जालिंदरनगरच्या शाळेचं देखील रुपडं पालटलं. परिणामी ज्या जिल्हा परिषदेच्या शाळेत आपल्या मुलाला पाठवायला आधी पालक नाही म्हणायचे, त्याच जिल्हा परिषदेच्या शाळेत आपल्या मुलाचं ॲडमिशन व्हावं म्हणून आता 5000चं वेटिंग आहे. शिवाय शाळेतील पोरांना चांगलं शिक्षण मिळालं, त्यांना शिक्षणाची गोडी लागली, जे शक्य झालं फक्त आणि फक्त वारे गुरुजींच्या निर्धारातून. परिस्थिती कशीही असली तरी वारे गुरुजींच्या आतल्या शिक्षकाने कधीही हार मानली नाही. आज शिक्षक दिनी वारे गुरुजींसारख्या शिक्षकाला सलाम. दरम्यान तुमचे आवडते शिक्षक कोणते ते कमेंट करून नक्की सांगा आणि सोबतच ऑनलाईन नेताच्या पेजला फॉलो करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.